नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेतील सामन्यात न्यूझीलंड आणि टीम इंडिया आज आमने सामने भिडणार आहेत. साखळी फेरीतील हा शेवटचा सामना आहे. दोन्ही संघांनी बांगलादेश आणि पाकिस्तानवर विजय मिळवला आहे, त्यामुळे दोन्ही संघांकडे आज विजय हॅट्रिक करण्याची सुवर्ण संधी आहे. आता हा सामना कोण जिंकणार याकडे साऱ्यांचंच लक्ष असणार आहे. WomensPremierLeague स्पर्धेच्या 14व्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर हे संघ आमने सामने आले होते. या सामन्यात RCBनं प्रथम फलंदाजी करत 20 षटकांत 5 गडी गमावून 147 धावा करत विजयासाठी 148 धावांचं आव्हान दिलं. हे आव्हान दिल्ली कॅपिटल्सनं 15.3 षटकांत 9 गडी राखून पूर्ण केलंय. या विजयासह दिल्ली कॅपिटल्सनं आपलं अव्वल स्थान कायम ठेवलंय. दक्षिण आफ्रिकेने आपली दमदार कामगिरी सुरू ठेवत ChampionsTrophy 2025च्या उपांत्य फेरीत धडक मारली. गट टप्प्यातील आपल्या शेवटच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेने इंग्लंडचा 7 गडी राखून पराभव करत अंतिम 4 मध्ये आपलं स्थान निश्चित केलंय. सामना संपण्यापूर्वीच दक्षिण आफ्रिकेनं उपांत्यपूर्व फेरीसाठी पात्रता मिळवली होती. मात्र या विजयासह त्यांनी ब गटात आता पहिलं स्थान मिळवलंय. राहुल शर्माची हॅट्रिक, युवराज सिंगची गोलंदाजी आणि त्यानंतर अंबाती रायडूची स्फोटक फलंदाजी यामुळं इंडिया मास्टर्सनं दक्षिण आफ्रिका मास्टर्सवर 8 गडी राखून विजय मिळवलाय. 2025च्या आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग T20मध्ये भारतीय संघाचा हा तिसरा विजय. वडोदराच्या BCA स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात इंडिया मास्टर्सचा कर्णधार सचिन तेंडुलकरनं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. राज्य पोलीस दलाच्या खेळाडूंनी देशपातळीवर विशेष कामगिरी बजावली आहे. त्यामुळे राज्य पोलीस दलाने येत्या ऑलिम्पिक स्पर्धेत सहभाग घ्यावा आणि आगामी मिशन ऑलिम्पिकची तयारी सुरू करावी, त्यासाठी खेळाडूंना लागणाऱ्या सर्व साधन सुविधा पुरवण्यात येतील असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. 35व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचा समारोप कार्यक्रम काल ठाण्यात संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. आज आणि उद्या सासवड येथे कऱ्हा नदीच्या काठी भैरवनाथ कुस्ती आखाड्यात पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. पुरंदर नागरी पतसंस्था तसेच पुरंदर कुस्तीगीर संघाच्या वतीनं स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून ही स्पर्धा पार पडते. कुस्ती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्येष्ठ मल्लाला राज्यस्तरीय आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक केसरी किताब, तर पुरंदर तालुक्यातील कुस्ती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मल्लाला मल्हार केसरी किताब पुरस्कार यावेळी देण्यात येणार आहेत.
कार हल्ला प्रकरणात सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सपना गिल हिला दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिलाय. क्रिकेटपटू पृथ्वी शॉच्या आरोपात तथ्य असून प्रथमदर्शनी पुरावे पाहता खटला रद्द करण्यासाठी सपना गिल हिनं दाखल केलेल्या याचिकेवर विचार करण्यास इच्छुक नसल्याचं न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्या खंडपीठानं काल स्पष्ट केलंय. बुद्धिबळाचे माजी जगज्जेते सोव्हिएतचे बोरिस स्पास्की यांचं मॉस्को येथे निधन झालंय. ते 88 वर्षांचे होते. बुद्धिबळातील या प्रतिभावान खेळाडूच्या मृत्यूची घोषणा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने केली आहे. मात्र त्यांच्या मृत्यूचं कुठलंही कारण देण्यात आलेलं नाहीये. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.